स्टॅम्प ड्युटीची चोरी करून महार वतनाची 1800 कोटींची जमीन 300 कोटींना कंपनीच्या नावाने विकत घेणाऱ्या भाच्याचा आत्याला एवढा का पुळका बरं? म्हणे पार्थ चुकीचे काही करणार नाही. मग आत्याबाई, सांगा तरी महाराष्ट्राला, तुमच्या भाच्याने 300 कोटी कुठून आणले बरं? कुठे दरोडा तर टाकला नाही ना? उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या मुलाने पार्थ पवार याने आपल्या स्वतःच्या मालकीची असलेल्या अमेडिया या कंपनीच्या नावाने पुण्यात महार वतनाची 1800 कोटी रुपये किंमत असलेली जमीन अवघ्या 300 कोटी रुपयांना लुटली आहे. 300 कोटींच्या या जमिनीच्या कामी 21 कोटी स्टॅम्प ड्युटी भरली नाही. वडिलांच्या सत्तेचा पुरेपूर वापर करून फक्त 500 रुपयांत 300 कोटींचा व्यवहार गुपचूप उरकून घेतला. या अजित पवारांच्या मुलाशी निगडीत जमीन खरेदी प्रकरणाने महाराष्ट्रात हाहाकार माजला आहे. पार्थ पवारच्या कंपनीचे भागभांडवल छटाकभर म्हणजे अवघे 1 लाख रुपये आहे आणि याची कंपनी 300 कोटी रुपयांची जमीन खरेदी करते, हे जगातील सातवे नव्हे आठवे आश्चर्यच म्हणावे लागेल. कंपनीकडे 1 लाख रुपये असताना 300 कोटी रुपये पार्थ पवारने कुठून आणले आहे, हा महाराष्ट्राला प्रश्न पडला आहे. पार्थ पवारने कुठे दरोडा तर टाकला नाही ना, की वडिलांकडून उसने घेतले आहे, हे महाराष्ट्राला कळायलाच हवे. संसदरत्न म्हणून ओळख असलेल्या खासदार सुप्रिया सुळे या पार्थ पवारच्या आत्याबाई तात्काळ पुढे आल्या व म्हणे, पार्थ पवारशी माझे बोलणे झाले आहे. पार्थ चुकीचे काहीच करणार नाही, मला त्याने सगळं सांगितले आहे, असे स्टेटमेंट करून आत्याबाई भाच्याच्या बचावासाठी पुढे आल्या. कुटुंब म्हणून एकमेकांच्या सुखादुःखात तुम्ही सहभागी व्हा, त्याचे महाराष्ट्रातील जनतेला कुठलेच सोयरसुतक नाही. पण कुटुंबातील व्यक्ती चुकला, खोटी कामे केली तर त्याची पाठराखण करून तुम्ही काय साध्य करू इच्छिता? साधी सरळ बाब आहे. पार्थचे या कंपनीत 99 हजाराचे व पाटील यांचे अवघे 1 हजाराचे शेअर्स आहे आणि या कंपनीने ही महारवतनाची जमीन लाटली हे स्पष्ट झाले आहे. एवढा मोठा व्यवहार कंपनीच्या नावाने होतो अन मालकाला अन मालकाच्या पप्पांना म्हणजे अजित पवारांना काहीच माहीत नाही, हे म्हणजे खोटेपणाचा कळसच झाला आहे. अजित पवार अन परिवार यांचा बचावसाठी आत्याबाई पुढे आल्या आहेत. आत्याबाईची ही भूमिका स्वतःच्याच पक्षातील लोकांना पटलेली नाही. वडील शरद पवार यांनी तर सुळेंना फटकारलंच आहे. वैयक्तिक मत असल्याचं म्हणून एक प्रकारे घरचाच आहेर दिला आहे. इतर वेळी महाराष्ट्रात काही घडलं की हमखास पुढे येऊन टीका करणार, आक्रमक होणार, असे झाले पाहिजे, तसे झाले पाहिजेचा नारा ठोकणारे आमदार रोहित पवार या प्रकरणात गायबच झाले आहे. महार वतन जमीन चोरीबाबत चकार शब्द बोलायला पुढे येत नाही. पोराला वाचवण्यासाठी दादाची धावपळ. दस्तूरखुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच अजित पवारांनी 70 हजार कोटींचा सिंचन घोटाळा केल्याचे देशाला सांगितले होते. मोदी फडणवीसांमध्येच घुसून घुसून दादाने 70 हजार कोटींचा सिंचन घोटाळा पचविला. पण आता पोराचा 300 कोटींचा महार वतन जमीन चोरी प्रकरणात अजित पवार मात्र सगळीकडून घेरले आहेत. महाराष्ट्राची खडानखडा माहिती असलेल्या पवारांना पोरगा 300 कोटींची जमीन खरेदी करतो हे माहीत नसणे म्हणजे खोटेपणाचा कळसच म्हणावा लागेल. अजित पवारांना याबाबत सगळं माहीत आहे, पण बचावासाठी खोटेगिरी करून पोराला वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत आहेत. त्याचाच भाग म्हणून याबाबत इतरांवर गुन्हे दाखल झाले, पण मुख्य 99%चा मालक असलेल्या पार्थ पवारवर अजूनही गुन्हा दाखल झाला नाही. अजित पवारांकडून फडणवीसांच्या माध्यमातून सत्तेचा दुरुपयोग करून हे उद्योग सुरू आहे. 300 कोटींच्या जमीन घोटाळ्यात ईडीकडून चौकशी होऊन कारवाई होणे अपेक्षित आहे, पण ईडी पुढे येत नाही. मुलाच्या नावाने असलेल्या कंपनीने 300 कोटींची जमीन खरेदी केली आहे, शासनाचा कर चुकवला आहे. 1800 कोटींची जमीन 300 कोटीत चोरली आहे. त्यातही ही जमीन महार वतनाची आहे. कुठल्याच परवानग्या नाही, तरीही पार्थ पवारवर अजून गुन्हा नाही, हे विशेष म्हणावे लागेल. महार वतनाची 300 कोटींची जमीन चोरी प्रकरणात पार्थ पवारला वाचवण्यासाठी अजित पवार आटोकाट प्रयत्न करत असून काही अदृश्य शक्तीही अजित पवारांच्या मदतीला येते का, हे लवकरच महाराष्ट्राला कळेल.